नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते सहा टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. प्रत्येक दोन ते दोन टिपकेला आपल्याला चार बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूचं दोन्ही बाजूचा आणि वरच्या बाजूला आपल्याला आजूबाजूला आपल्याला दोन दोन टिपक्यांचं च चार बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता खालचे सुद्धा आपला बॉक्स तयार झालेला आहे. आता प्रत्येक बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बॉक्सला चिटकून आपल्याला तीन टिपक्यांना एक रेष ओढून घ्यायचा आहे आणि चारी बाजूला आपलं रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि प्रत्येक बॉक्समधला आपण केसरी रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे आणि आता पूर्णपणे आपण बॉक्समध्ये केसरी रंग भरून तयार करून घेऊया. चला आता आपलं खालच्या बाजूचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रंग. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे आणि आता आपला पूर्णपणे बॉक्समध्ये आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि प्रत्येक बॉक्समधला मी केसरी रंग भरून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता आपल्याला आपण आडवा रेष ओढलेला आहे, त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला दोन ते एक टिपका दिसतोय, तिथं आपल्याला हाफ सर्कल आकारने आपल्याला एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला मी हाफ सर्कल आकारने दोन टिपक्यांना हाफ सर्कल आकारने डिझाईन काढून घेतलेला आहे. चारी बाजूचा आपला डिझाईन काढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी डार्क हिरवा रंग करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. पूर्णपणे आपण चारी बॉक्समध्ये आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि अशा प्रकारे रांगोळी अगदी छोटी रांगोळी अगदी दाराबाहेर काढायला आपल्याला इझी पडतं आणि अगदी सोपं वाटतं आणि आपल्याला जास्त अवघड वाटत नाही आहे. तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला पण आवडेल. खूप सुंदर रांगोळी आहे आणि अगदी सोपी रांगोळी आणि कमी टिपक्यांची रांगोळी. आणि अशा प्रकारे छोटी रांगोळी आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी रोज उठले की काय कोणतं रांगोळी काढावं सुचत नाही आपल्याला. अशा प्रकारे छोटी रांगोळी आपल्याला टिपक्या ठेवून छोटी रांगोळी काढले की खूप सुंदर रांगोळी दिसतोय आणि काढायला पण सोपी आणि आपल्याला जास्त लक्षात ठेवावं लागत नाही, पटकन आपल्याला असं प्रकारे रांगोळी काढायला बरं पडतं. तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि दाराबाहेर तरी खूप सुंदर रांगोळी दिसतोय.
आणि आता आपलं चारही बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता तिन्ही बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता शेवटच्या बॉक्स राहिलेला आहे तिथंसुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. चारही बॉक्समध्ये मी हिरवा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा आणि केसरी रंग घेतलेला आहे. हिरवा आणि केसरी रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता आपलं चारही बॉक्समधलं रंग भरून तयार झालेलं आहे. आणि आता याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला जागा आता सेंटरमध्ये आपल्याला स्पेस दिसतोय तिथं मी पिवळा रंगाचे टिपके ठेवून आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण केसरी रंगाच्या बॉक्समध्ये आजूबाजूला आपल्याला एक क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आजूबाजूला दोन गोलाकार करून घ्यायचा, मध्ये सेंटरमध्ये थ्री अँगल तीन रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता इथंसुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये दोन डिझाईन काढून घ्यायचा आहे आणि गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक रेष आणि आजूबाजूला एक रेष थ्री अँगलच्या डिझाईन काढून घ्यायचा आहे रेष ओढून. आणि आता वरच्या बाजूचे सुद्धा आपल्याला रेष ओढताना थोडंसं आपल्याला बॉक्सच्या बाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला गोल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी आता तीन रेष ओढलेला आहे, तिथे पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून प्रेस केलेला आहे. त्यानंतर गोलाकार केलेला आहे, आजूबाजूला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे आणि गोलाकार डिझाईन केलेला आहे. तिथं मी लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे, मध्ये सेंटरमध्ये फक्त पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता आपलं तिन्ही बाजूचं टिपके ठेवून तयार झालेला आहे. आणि आता इथं शेवटचे राहिलेलं आहे, इथं सुद्धा आपण असंच प्रकारे टिपके ठेवून घ्यायचं आहे आणि आजूबाजूला आपल्याला लाल आणि पिवळा रंगाचे रंग भरून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे टिपक्यांना. त्याच्यानंतर आपल्याला चारी बाजूला दोन्ही फुलांच्या बाजूला आपल्याला जागा दिसतोय तिथं मी एक रेष ओढून घेतलेला आहे, वरच्या बाजूला एक टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. मी प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता ही सुद्धा आपलं एक छान सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता हा बाजूचे सुद्धा आपण असाच प्रकारे एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक रेष आपल्याला एक छोटी एक, आता पहिली रेष आपण मोठी ओढलेला आहे, त्या दुसरी रेष थोडंसं छोटी, तिसरी रेष त्यापेक्षा आपल्याला थोडंसं छोटी, असं प्रकारे आपल्याला छोटी छोटी करत आपल्याला असं एक डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही बाजूची सुद्धा आपला तयार झालेला आहे, बघू शकाल. आता ह्याच्यापेक्षा छोटी ओढून घ्यायचं आहे रेष. आता ही झाल्यानंतर आपला एकदम छोटी रेष, असं प्रकारे आपल्याला रेष ओढून एक छान सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं. वरच्या बाजूला टिपके ठेवून थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपण असंच प्रकारे रेष ओढून तयार करून घेऊया. मी टोटल सात रेष ओढलेला आहे आणि आता सात रेषाचा आपला एक डिझाईन तयार झालेला आहे आणि थोडंसं आपण प्रेस करून घेऊया. आता चारी बाजूची तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर हिरव्या रंगाच्या बॉक्समध्ये आपल्याला मी केसरी रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर मी पिवळ्या रंगाचे अगदी मोठी टिपके ठेवून एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आता आजूबाजूला दोन टिपके ठेवलेलं आहे. आता ह्याच्या आजूबाजूला आणि आता त्याच्या अपोजिटला आपल्याला एक टिपके ठेवायचे आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं एक छान सुंदर फुलं तयार झालेलं आहे. मी पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कोणताही रंग घेऊन तुम्ही एक फुलाचा आकार तयार करून बघा, तुम्हाला रांगोळी खूप सुंदर दिसतोय. आणि आता ही सुद्धा आपण असंच प्रकारे टिपके ठेवायचे. टिपके ठेवताना थोडंसं आपल्याला उभा टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला हातातला रांगोळी थोडंसं जास्ती सोडायचं आहे. आणि आता आपल्याला टिपक्या पूर्ण तयार होतोय. आता आणि हे दोन्ही बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये थोडंसं मी पिवळा रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. केसरी रंगाच्या आतमध्ये थोडंसं मी ते पिवळा रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. चला आता ही पूर्णपणे आपण वरच्या बाजूचे सुद्धा टिपके ठेवून एक फुलाचा आकार तयार झालेला आहे. आणि आता शेवटचे राहिलेला आहे खालच्या बाजूला, तिथंसुद्धा आपण असंच प्रकारे एक फुलांच्या टिपके ठेवून घेऊया. टिपके ठेवताना आपल्याला असं प्रकारे अपोजिटला टिपके ठेवत आले की आपला फुलं छान सुंदर तयार होतोय. आणि आता ह्याच्या अपोजिटचं एक टिपके ठेवले की आपला फुलं तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपण लाल आणि पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. तिथं मी पांढरे रंगाचे टिपके ठेवत आहे. व्हाईट कलर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणताही रंग घेऊ शकता. ह्याच्या आतमध्ये एक रंग सुद्धा घेऊन तुम्ही एक फुलं करून घेऊ शकता. मी पांढरे रंग घेतलेला आहे. आणि आता आपलं ही सुद्धा फुलं तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. Thank you, bye bye.